नमस्कार, मी डॉक्टर आनंद पुरुषोत्तम तनपुरे. माझे आजोबा डॉक्टर किशनराव गंगारामजी तनपुरे यांचं दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता दुःखद निधन झालं. त्यानंतर आम्ही आधी ठरल्याप्रमाणे त्यांचा नेत्रदान करण्याचा जो संकल्प होता त्यानुसार आम्ही डॉक्टर पोकळे साहेब असतील किंवा लॉयन्सचे खालापुरे सर असतील त्यांना संपर्क केला. त्यानंतर त्यांनी जालन्यातील गणपती नेत्रालय यांच्या टीमशी संपर्क साधून आय डोनेशनसाठी त्यांची व्हॅन आहे ती पाठवली आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या नियोजनानुसार त्यांचे दोन्ही डोळे काढून घेतले आणि ते प्रत्यारोपणासाठी जालना येथे घेऊन गेले. तर माझे आपल्या सर्वांना एक विनंती असेल की ज्या पद्धतीने आम्ही पुढाकार घेऊन हा उपक्रम राबवला त्या त्या पद्धतीने तुम्ही देखील यासाठी पुढाकार घेतला पाहिजे आणि ज्या लोकांना नेत्रहीन लोकं आहेत, ज्यांना दृष्टी नाही, अशा दोन लोकांना याचा फायदा होतो. त्यामुळे आपणही या उपक्रमाला पाठिंबा द्यावा असे आमची संपूर्ण तनपुरे कुटुंबियांची विनंती आहे.
मी नामदेव भगवानराव तनपुरे. माझे चुलते डॉक्टर किशनराव गंगारामजी तनपुरे यांना 22/9/2025 रोजी देवाज्ञा झाली. परंतु ते हयात असताना त्यांनी माझे डोळे नेत्रदान करावे म्हणून त्यांनी माझे बंधू पुरुषोत्तमजी तनपुरे यांना कल्पना दिलेली होती. म्हणजे त्यांना देवाज्ञा झाल्यानंतर भाऊनी नेत्रसेवा हॉस्पिटल जालना यांच्याशी संपर्क साधला. यांच्या माध्यमातून खालापुरे सर आणि आपले डॉक्टर पोकळे यांच्या माध्यमातून संपर्क साधला. त्यांची टीम आली आणि त्यांनी एक अर्ध्या तासामध्ये त्यांचं ऑपरेशन करून ते म्हणजे आय बँकेला त्यांनी त्यांचे नेत्र म्हणजे ऑपरेशन करून नेले. तर ह्या नेत्राचं कुठल्याही अंध व्यक्तीला त्याचं जग आणि ही सृष्टी पाहण्यासाठी दोन व्यक्तीला फायदा होतो. तसंच आपल्या समाजातील मानवता धर्म म्हणून सर्वांनी या उपक्रमाला प्राधान्य द्यावं आणि असाच उपक्रम आपल्या माध्यमातून सर्व समाजाने करावा एवढी विनंती करतो आणि थांबतो.
मी पुरुषोत्तम किशनराव तनपुरे. माझे वडील किशनराव गंगारामजी तनपुरे यांचं 22 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता निधन झालं. मृत्यूपूर्वी त्यांच्या इच्छेनुसार आम्ही नेत्रदान करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय घेताना आम्हाला माझे लहान बंधू मुकुंदराव तनपुरे यांच्या विचारांनी आम्ही सामाजिक कार्याचा वसा घेऊन प्रेरित होऊन, तसेच आमचे बंधू नामदेव नाना तनपुरे, धोंडीरामजी तनपुरे यांच्या पाठिंब्याने आणि माझा मुलगा डॉक्टर आनंद पुरुषोत्तम तनपुरे यांनी नेत्रदानाविषयी आम्हाला सर्व माहिती सांगितली आणि गैरसमज शंका दूर केल्या आणि मग आमच्या कुटुंबाने नेत्रदानाचा निर्णय घेतला. यामध्ये आम्हाला लायन्स क्लब परतूरचे श्री मनोहररावजी खालापुरे, माऊली नेत्रालयाचे डॉक्टर पोकळे, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नवल सर यांनी खूप मोलाचे सहकार्य केले आणि पूर्ण वेळ देऊन आमचा हा संकल्प त्यांनी पूर्णत्वास नेला. माझी या निमित्तानं समाज बांधवांना एक विनंती आहे की नेत्रदान केल्यानंतर दोन व्यक्तींना हे जग पाहण्याची, हे सृष्टी पाहण्याची संधी मिळते. या माध्यमातून आपण समाजाची सेवा घडल्या जाते. ज्या समाजात आपण राहतो त्या समाजाचं आपण काही देणं लागतो. फूल नाही फुलाची पाकळी या माध्यमातून आपल्या हातून समाजाची सेवा घडते. द्वारे एक पुन्हा एक सांगू इच्छितो की हे नेत्रदान केल्यानंतर नेत्रदान हे गुपित राहतं. कोणत्या धर्माच्या किंवा कोणत्या जातीच्या किंवा स्त्रीला किंवा पुरुषाला कुणालाही नेत्रदान केलेलं आहे हे सर्व गुप्त ठेवल्या जातं. त्यामुळे याच्याविषयी काही शंका बाळगण्याचं कारण नाही. तसेच नेत्रदान केल्यानंतर चेहरा विद्रूपही होत नाही. त्यामुळं नेत्रदान हे एक सहज, सोपे आणि सरळ पद्धत आहे आणि यामध्ये कोणताही खर्च दात्याला येत नाही. त्यामुळे मी ह्या माध्यमातून, ह्या चॅनलच्या माध्यमातून अशी विनंती करतो समाजाला की त्यांनी जास्तीत जास्त आपल्या कुटुंब, नातेवाईक, मित्र यांचे नेत्रदानासाठी पुढाकार घेऊन अंध व्यक्तींच्या जीवनामध्ये प्रकाश आणण्यास सहकार्य करावे, एवढे मी बोलतो. धन्यवाद.
जितनी दुनिया मजाक उड़ाती है, जितनी दुनिया मजाक उड़ाती है, तकदीर उतनी ही जगमगाती है. जब करम अल्लाह का होता है, जिंदगी एक पल में बदल जाती है. या शायरीप्रमाणे आमच्या अण्णांनी आयुष्यभर कर्म एवढे चांगले केले की कुठलाच धर्म त्यांनी मानला नाही किंवा कुठल्याच धर्माचा त्यांनी अस्वीकार केला नाही आणि सर्व धर्म समभावाची जी भावना आहे ती त्यांच्यामध्ये नेहमीच राहिली. माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं या तत्वाप्रमाणे अण्णांनी आयुष्य जगत असताना आपलं वर्तन केलं आणि त्यांनी शेवटी जे नेत्रदानाचा हा संकल्प आम्हाला सांगून गेले तो आमच्या कुटुंबातले कुटुंब प्रमुख आदरणीय पुरुषोत्तमजी तनपुरे, पुतण्या डॉक्टर आनंद तनपुरे, हरीश तनपुरे, शरद तनपुरे, मुलगी तेजस्विनी तनपुरे, जाऊबाई अलका तनपुरे या सर्वांच्या विचारानं हा जो अण्णांनी दान करण्याचा संकल्प केलेला होता तो आम्ही पूर्णत्वास नेलेला आहे. समाजाला हीच विनंती असेल की जे काही दान देता येईल ते आपण दान दिलं पाहिजे. दान, वेळ, श्रम जे घडल ते देऊन आपण एक सामाजिक बांधिलकी निश्चितच बाळगली पाहिजे. धन्यवाद.
आमच्या अण्णांनी आमच्या चारही नातवंडावर जे संस्कार केले व त्यांच्या प्रत्यक्ष कृतीतून सेवा करणे व दान करणे ह्या ज्या दोन गोष्टी शिकवल्या ते आम्ही चौघही जणं पुढे कायम चालू ठेवू, हेच अण्णा.
नमस्कार, माझं नाव हरीश. मी आमचे आजोबा डॉक्टर किशनराव तनपुरे यांचं 22 तारखेला जे निधन झालं, त्यांची मरणोत्तर एक इच्छा होती की माझं अवयदान किंवा मग नेत्रदान करावं. तर त्यांची जी इच्छा आहे ती आम्ही शेवटची इच्छा पूर्ण केली आहे. आणि दोन ज्या अंध व्यक्ती आहेत त्यांच्या जीवनात जो नवीन प्रकाश पडणार आहे, त्यांच्या विचारांमुळे आणि त्यांच्या नेत्रांमुळे जो प्रकाश पडणार आहे, त्या गोष्टीमुळे आम्हाला आणि आमच्या तनपुरे कुटुंबाला त्या गोष्टीचा अभिमान आहे आणि त्यांच्या विचारांचाही अभिमान आहे. तर त्यांचे जे विचार आहेत तेच आम्ही असे कायम पुढे चालू ठेवू याची मी तुम्हाला शब्द देतो. आणि तनपुरे कुटुंबाकडून पूर्ण समाजकार्य जे आमच्या काकांनी केलं आहे, आमच्या वडिलांनी केलं आहे आणि आमच्या आजोबांनी केलं आहे, ते असं कायम आमच्या चौघांकडून चालत राहील. धन्यवाद.